सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये पावसाने दमदार पुनरागमन केले आहे. आज 29 जुलै राज्यातील या जिल्ह्यांमध्ये होणार जोरदार पाऊस, हवामान विभागाचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये पावसाने दमदार पुनरागमन केले आहे आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे खरीपाच्या पिकांना मोठ्या प्रमाणावर फायदा झाला, परंतु काही ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्याने खरीप पिकांचे नुकसान होण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा नवीन हवामान अंदाज जर बघितला तर त्यांच्या मते राज्यात आज 29 जुलै 2025 बऱ्याच ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडेल व त्यामुळे नक्कीच खरीप पिकांना व त्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशा प्रकारचा अंदाज त्यांनी वर्तवलाय. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यातील येवला तालुका, जळगाव जिल्ह्यातील चोपडा तसेच रावेर तालुका इत्यादी ठिकाणी आज 29 जुलै दरम्यान अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता असून त्या ठिकाणी शेतातून पाणी बाहेर निघेल या स्वरूपाचा पाऊस पडेल असे पंजाबराव डख यांनी म्हटले आहे. तसेच मराठवाड्याच्या जिल्ह्यांमध्ये बघितले तर त्या ठिकाणी लातूर, बीड तसेच परभणी, जालना, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर इत्यादी जिल्ह्यांमध्ये देखील आज आणि उद्या पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये देखील येत्या 2 ते 3 दिवसात चांगला पाऊस होऊन ज्या ठिकाणी कमी पाऊस झाला होता त्या ठिकाणी देखील चांगला दिलासा मिळण्यास मदत होईल. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा आणि यवतमाळसह इतर जिल्ह्यांमध्ये 29 जुलै ते 2 ऑगस्ट पर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. विशेष म्हणजे विदर्भामध्ये 2 ऑगस्ट पर्यंत मुसळधार पाऊस कायम राहण्याची शक्यता आहे. कोकणात मात्र अतिजोरदार पाऊस कायम राहील अशी शक्यता देखील पंजाबराव डख यांनी वर्तवली. काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवस पावसाची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी काही काळजी घेणे खूप गरजेचे असल्याचे त्यांनी म्हटले. शेतामध्ये पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी व पाण्याच्या निचऱ्याची सोय करणे देखील महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. स्थानिक कृषी अधिकाऱ्यांचा सल्ला घेऊन पिकांचे नुकसान टाळावं. कोकणामध्ये जास्त पावसाची शक्यता असल्याने तिथल्या शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेण्याची देखील गरज आहे.
जोरदार पावसामुळे वाहतुकीला देखील समस्या येऊ शकतात. म्हणून पावसाचे नियोजन करताना सगळा अंदाज बघूनच नियोजन करणे गरजेचे आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.